Hi mummy.
हाय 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 सगळ्यांना गुड मॉर्निंग. काय चाललंय कुणाचं गुड मॉर्निंग? तर सकाळ सकाळ सकाळी सकाळी कसं चाललंय आमचं? चाललंय सकाळ सकाळ धुणं धुवायचं. सकाळी सकाळी धुणं धुवायचं चाललंय, बाकीची कामं ही करत आणले, स्वयंपाक करायचा आहे. पण म्हणलं आधी कपडे धुवून घ्यावा होती, वाळाय टाकावं. आज वाईट पावसाचंच वातावरण दिसतंय. सकाळ सकाळ थोडंसं येऊन गेलाय पाऊस, हाय का ना?
कधी?
सकाळी आलता की थोडासा.
मी झोपेत होती.
मग म्हणलं आता कपडेच टाकावते उन्हात वाळायला, आणि मग बाकीचं काम करा, चपात्या हे करायचं हे करायचं. तर आजी करते भाजी, पाणी आहे तर काय भे नाही, कपडे धुवायचं मज्जा या. लगेच कपडे निघते ती पटा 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 पटा, किती मळलेले असते. तुझी दीपट दिशेने आणू ना बाहेरचं चालले हो, गुरांना पण खाया ही टाकले आता
मला तर रोज घासायला लागतात फास्ट मध्ये आंघोळ करायला.
लगेच एक. हा तुला तुझी धुवायची असली तरी धु, माझं काय नाही. आणि नसली धुवायची तर पटकीने घेऊन ये.
नाही आलेच की 5 नाही 10 नाही 5 नाही मिनिटं लागायचे मला डोकं धुवायचे.
ये मग, ये घेऊन. काय चाललंय आजीचं तिकडे? बापू तर गेलं रानात सकाळ सकाळ, कारण का कोथमीर भिजवायची, लाईट 7:30लाच येते, त्याच्यामुळे मग बापू 7 7:30 वाजता रानात जातात भिजवायचं.
मग आमचं शाळेचं सामान आणाय कधी जायचे?
शाळा तर भरू दे की मग जाऊ शाळेचं सामान आणायचं. शाळा नाही भरली तर वरच होय. शाळा तर भरू दे, शाळेत एक दिवस जा की तरी, मग येईन की आणायला सगळं. अजून शाळेचा कुठं पत्या नाही तर वरच मम्मी ही कवा आणायचं, मम्मी ती कवा आणायचं.
सांगितलेलं बरं असतं.
आणायचंय शाळेत आणायचंय सगळं, नाही आणून कसं? का नाही बरोबर ना? आणू आणू जाऊ आणायला. पप्पा रोज जातात गाडी आणायला आणि रोज माघार येतात, रोज जातात आणि रोज माघार येतात. त्यांना शोरूमच काय उघडं घावाना. पप्पाचं असं चाललंय की आणू का नको, आणू का नको, त्याच्यामुळे ती पोरग तासाला जाईन आणि काय नाही. आज 8 दिवस झाले तास सुरू झालेला, पण ते तासाला जातंय का?
काकाची गाडी घरी होती ना ग?
घरीच आहे, पण ते उठला तर ही करून तर पाहिजे ना, त्याला कळानाच काय करावं. सांगून आणि हाक हे करून तर नको झाले.
काय झालं?
ती पाणी कुठे टाकाय झाडाला टाकली होती नळी, बघ बरं.
आजी तू काय करते ग?
काय करू?
तारच.
ताराची बांधते जा.
हम्म.
तुला म्हणलं माझी वडते इकडे, असं वड म्हणते तो असं
अगं ती वडा नाही हातच घसरून निघते ना.
फट होईल फट, दुसरं काय नाही, फट होईल. वाकडं आहे का नाही?
परत खाट करू आपण. हे असं तुला म्हणलं होतं.
मी तेव्हा बसलेली की बरोबर.
नाही दिलंच राहील. तुला वडत बघ बघ, त्याला वडत नाही.
10 वाजता तर लगेच वाटतं आलं असतं.
त्या दाव्यानेच मला वाटतं बांधावं.
पण 10 लगेच सुटतं.
नाही का? शेंगदाण्यात मुंग्या एक तरी कार आहे का नेनेश्वरी? काय करते तू तर काम मला करू लाग, उरकन पटापटा.
उरकते की मला आंघोळ करू दे की.
हा.
उरकते की आंघोळ तरी करू दे.
हा, मग पटदिशीने करायचं आणि घरात यायचं आणि मला काम करू लागायचं हा?
अगं मला कपडे धुवायचे आता मम्मीसोबत.
मग मी धुते की कपडे.
नाही मम्मी म्हणली येतो पण वाळवण.
रानात जायचंय बाळा, आज लय काम आहे या.
का?
जायचंय. जिरीचा डबा किती एवढा. चपात्या नका का करू वाईच आजच्या दिवस.
जाऊ दे.
हा नाही केलं चालतंय. का थोड्या करू?
नको जाऊ दे.
थोड्याशा करू. दुसरं लागतं. आता हे सांडगं भाजून घेतलं, आता शेंगदाणा भाजून घेतलं, आता एक कांदा भाजून घ्यायचा छानपैकी. नंतर रोज दाखवताय चालतं आपलं. असू दे, तुम्हाला माहिती असावा, आम्हाला असावा. तुम्ही सांगत जा तुमची माहिती, आम्ही सांगतो आमची माहिती. आणि सांडगं करायचे तितकं सांडगं छान होत्यात का नाही भाजी आहे का नाही? ते त्याची कसली भाजी भारी झाली.
हम्म.
लय मम्मीने भारी केली ती. मला नसलं की बरं झालं ती एक.
पण रोज रोज सांडगं सांडगं करताय तुम्ही ते.
काय रोज रोज नाही इलाज नाही नेनो चटणी बरं खाण्यापरशी. जिरीचा डबा, मसाल्याचं, मिठाचं, घी.
आज काय केलंय? आज मस्तपैकी रस केलाय, रस आंबरस केलाय, घरच्या आंब्याचा आहे. चपात्या लाटायला चालल्यात. ज्ञानेश्वरी जेवती आमची. होय ज्ञानू? ज्ञानूला लागली भूक. आताशी मॅडमची आंघोळ झाली, आता वाजल्या 10.
अरे मला लय भूक लागलेली पहाटेपासून.
10 वाजले का?
पण थोडं उशीर यायला पाहिजे. चपाती अर्धा गोळा झालाय माझ्या जेवणाची वेळ.
इकडे सरून बस, चपात्या भाजू लागते. सर रस केला आता, म्हणलं तर चपात्या भाजू लागा.
थोडं हळूहळू करावं.
दूध राहिले घालायचं अजून. अण्णा चल तिकडे सरून बस की.
भाजी भाजी केली सांडग्याची. तुम्ही म्हणसान काय सांडगं?
सांडगं सांडगंच रोज चाललंय.
हां हो का.
बरं काहीतरी खायचं.
मग काय तर.
जाऊ द्या.
आता इथं मंडई काय सोपी नाही.
आमटी तरी नाही.
हा
आमटी नाही बाय केली, त्यासाठी तर सांडगं केलं ते.
झाले चांगली सांडगा तरी.